मिरजेतील पश्चिम बाजूच्या दत्त कॉलनी सुभाष नगर येथे बेकायदेशीर होत असलेल्या गॅस रिफलिंग करणाऱ्या गॅस सिलेंडर लिकेज होऊन भडका झाल्याची घटना घडली आहे मिरजेत बेकायदेशीरपणे मोठ्या प्रमाणात गॅस रिफलिंग होत आहे त्याबाबत कारवाई होत नाही आज अशा बेकायदेशीर गॅस रिफलिंग करणाऱ्या सुभाष नगर दत्त कॉलनी या परिसरात गॅस लिकेज झाल्याने गॅसचा भडका झाला आहे घटनास्थळावरून एका गाडीत गॅस भरत असताना लिकेज होऊन आग लागली अशी माहिती मिळाली आहे तात्काळ अग्निशमन दलाने जाऊन ती आग विजवून एक मोकळी गॅस टाकी आणि पाच भरलेल्या गॅस टाक्यात जप्त केल्या आहेत त्यामुळे जीवितहानी टळली आहे तर घटनास्थळी मिरेश्वर पोलीस दाखल होऊन तपास करीत आहेत यामध्ये अग्निशमन दलाचे वाहन चालक शशिकांत चव्हाण संभाजी सलगर फायरमन सागर भातमारे रोहित निकम हे उपस्थित होते कदम यांनी फोनवरून अशी वर्दी दिली की पश्चिम दत्त कॉलनी नगर येथे सिलेंडर लिकेज होऊन पेटल्याची वर्दी मिळताच आम्ही घटनास्थळी दाखल झालो असता तिथे एक एक सिलेंडर गाडीमध्ये भर भरत असताना लिकेज होऊन पेटलेला एक मोकळा सिलेंडर पाच भरलेले सिलेंडर आणि दोन आ, पंप असे आढळून आले घटनास्थळी गॅस पंप आठवून नेमका काय प्रकार घड तरी पोचलो असता इथे आग लागलेली होती गॅस लिकेज होऊन आग लागलेली होती त्वरित आम्ही पाणी मारून पूर्ण आग विजवली आणि पाच भरलेले सिलेंडर आणि एक मोकळा सिलेंडर आम्ही ताब्यात घेतलेला आहे आणि दोन पंप गॅस भरण्याचे पंप एक काटा आम्ही घेतलेला आहे नेमकी आग लागायची लिकेज होऊन आग लागल्याचे